Mumbai त महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठं यश मिळालेलं आहे. पियुष गोयल आणि रवींद्र वायकर सोडता सगळेच मविआचे उमेदवार निवडून आलेले आहेत. अनपेक्षित निकालाचं विश्लेषण करताना Mumbai चं राजकारण जवळून जोखणारे पत्रकार नेमकं काय म्हणतायत हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
Mumbai तील 6 जागांमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे त्यामुळे महायुतीला फार मोठा एक धक्का बसलेला आहे. आपल्याबरोबर Mumbai तले ज्येष्ठ पत्रकार आहेत की जे अनेक वर्ष Mumbai मध्ये काम करतायत. नेमका असा स्वरूपाचा निकाल का लागला आणि त्याच्या मागची कारणं काय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. Mumbai मध्ये जो निकाल लागलेला आहे त्याची मुख्यतः जे विजयी झाले ते उमेदवार, त्यांचं नेमकं कारण काय असू शकतं असं वाटतं?
मला असं वाटतं की हा निकाल अपेक्षितच आहे. मला असं वाटतं की यापेक्षा वेगळा निकाल येणारच नव्हता. याचं कारण म्हणजे राज्यामध्ये घडलेलं राजकारण, तोडाफोडीचं राजकारण, त्याच्यानंतर केंद्रीय यंत्रणाचा गैरवापर, विरोधी पक्षातल्या नेत्यांना आपल्याकडे आणण्यासाठी वापरलं गेलेलं दबावतंत्र, या सर्वाचा परिणाम म्हणून मतदारांमध्ये एक नाराजीची भावना होती. बरोबरच Mumbai चा जर विचार आपण करत आहोत तर निवडणुकीपूर्वी आधी शिवसेना पक्ष हा फोडला गेला होता आणि शिवसेनेची दोन शकलं झाली, तर ती एक नाराजी होतीच. त्यामुळे उद्धव ठाकरेंना निश्चितच या निवडणुकीमध्ये सहानुभूती होती. दुसरं महत्त्वाचं म्हणजे भाजपची जरी मतं उद्धव ठाकरेकडून गेली जरी असली तरी त्यांना मुस्लिम आणि दलित समाजाची एक गट्टा मतं मिळाली. त्यामुळे त्यांची जी काही मतांची तूट होती ती भरून आली. आणि आपण सर्व मतदारसंघाचा जर विचार केला तर हे दोन मतं प्लस पक्षाची मतं हे कॉम्बिनेशन होऊन त्यांना विजय मिळालेला आहे.
बरोबर आहे. महायुतीच्या नेत्यांकडनं फार दावे केले जात होते, मात्र वस्तुस्थिती निकाल फार वेगळा लागला. याचे नेमकं कारण काय असं वाटतं?
त्यापेक्षा आम्ही परवाच्या दिवशी याच चॅनलवर होतो आणि आम्ही स्वतः बोललो की जास्त जागा मिळतील, पण त्या मिळाल्या नाहीत. हे जसं काही म्हणजे माझा अंदाज चुकला की अनेकांचे अंदाज चुकले याच्यामध्ये. आपल्या इथे उभे असलेले संजय जोग आहेत, त्यांचा अंदाज परफेक्ट ठरलेला आहे यावेळी. त्यांनी त्यावेळी सांगितलं होते. झालं असं की मुळात प्रश्न तुम्ही जो विचारला जाता सपाटेना की का विजयाची कारणं, ती पराभवाची कारणं विचारा तुम्ही की का पडले लोक एवढे. ह्याचं कारण असं की मुळामध्ये दोन जागा तर अतिशय क्लोज फाईट होत्या. तिथली ती जागा जी होती वायकरांची, तर ते जेमतेम 30-40 मतांनी, 45 मतांनी ते आलेले आहेत, तिथे 48 मतांनी. आता असं आहे की Mumbai सारख्या ठिकाणी जेव्हा असे मोठ्या प्रमाणात फेरबदल होतो, याचा अर्थ लोकांना आता बदल अशा करता हवा होता की प्रादेशिक पक्ष जे आहेत ना, प्रादेशिक अस्मिता हा महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. म्हणजे शिवसेना इथे असेल, तिकडे तेलुगू असेल, सगळीकडे बघ, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचा पक्ष, प्रादेशिक अस्मिता या महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. त्यांना डावलून तुम्ही राजकारण करू शकत नाही, हा याचा इशारा आहे.
आणि उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती जी आहे ती याच्यात हा भाग होताच त्याच्यामध्ये. जसं सपाटे म्हणाल तसं ते दलित आणि मुस्लिमांची मतं ही एक गटा पडली, याचं कारण त्यांना मोदी नको होते किंवा भाजप नको होता, त्यामुळे त्यांना पर्याय मिळाला शिवसेनेच्या रूपाने, ती मतं पडली, त्यामुळे तो झाला.
बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं की ज्याच्यामुळे हे मुळात विजयाची कारणं काय असू शकतात जे विजयी उमेदवार झाले ते?
नाही, विजयाची कारणं जसं आता दोघांनी सांगितलं की ज्या पद्धतीने मतविभागणी झाली किंवा दलित आणि मुस्लिम वोट शिवसेनेकडे आले, काँग्रेसकडे म्हणजे महाविकास आघाडीकडे आले, त्याच्याहीपेक्षा भाजपबद्दल जी निगेटिव्हिटी समाजामध्ये पसरली होती ती फार मोठ्या प्रमाणात होती. आणि भाजपच्या नेत्यांचा पॉलिटिकल ॲरोगन्स, म्हणजे आपण ज्याला राजकीय उन्माद म्हणतो ना, तो या नेत्यांचा इतका वाढला होता की तो आता त्यांच्या पक्षातल्या छोट्या कार्यकर्त्यांना नकोसं वाटू लागला आहे. तर मग सामान्य लोकांना तो नकोसा वाटणारच आहे. तर हा जो भाग आहे हा त्यांच्या पराजयात किंवा त्यांना जे अपयश आले त्याच्यामध्ये याचा फार मोठा वाटा आहे आणि त्यामुळेच त्यांच्या बऱ्याचशा जागा गेलेल्या आहेत.
बरोबर आहे. शिवसेनेला म्हणजे शिवसेनेकडे ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंचं जाणं, त्यानंतर या सगळ्या घडामोडी घडणं, दोन शकलं होणं त्याची, आणि या सगळ्या तरीसुद्धा परिस्थितीत शिवसेनेला मिळालेला जो यश आहे Mumbai त ते फार महत्त्वाचं मानावं लागेल. हेच प्रमुख त्याचं सहानुभूतीचं कारण होतं की अजून काही अन्य कारण?
मला असं वाटतं, मी त्या दिवशी तुला सांगितलं होतं, नुसती सहानुभूतीचं कारण नाही, सहानुभूती व्यतिरिक्त सुद्धा जी निगेटिव्हिटी किंवा प्राईम मिनिस्टर येऊन सतत नकली सेना, नकली संतान, मला असं वाटतं it is not auguring well. Prime minister सारख्या एका मोठ्या पदावर बसलेल्या नेत्यांनी सतत हे नकली सेना, तो भटकती आत्मा वगैरे, हे मला वाटतं वोटर्सना रुचले नाही. आणि Mumbai मध्ये दोन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटल्या. एका बाजूला हे व्ह्युअर्सना सांगायला पाहिजे, 2.5 लाख कोटीचे पायाभूत सुविधाचे प्रकल्प चालू आहेत. BJP असेल, एकनाथराव शिंदे असतील किंवा डेप्युटी चीफ मिनिस्टर अजित पवार असतील, हे याचं क्रेडिट घ्यायला पाहिजे आणि घ्यायलाच पाहिजे Mumbai साठी. पण ते करताना फक्त आम्हीच करतोय हा जो एक आविर्भाव होता तो कुठे रुचला नाही. आणि दुसरं इंटरेस्टिंग होतं की Mumbai ही व्हायब्रंट सिटी आहे. अशा ठिकाणी जर का माझी प्रादेशिक अस्मिता, मग येणारी जरी कॉस्मोपॉलिटन लोकं असली आणि नेचर असलं तरीसुद्धा त्याच्यात तुम्ही जर त्याला ठेच करणार असाल, त्याच्यात 2 वर्ष होत आली BMCची इलेक्शन घेतली नाही, अशा पद्धतीने हे सगळेच फॅक्टर्स आले. आणि मग जसं मगाशी सांगतो म्हणताय तसं मुस्लिम, दलित आणि जे एकूणच पददलित आहेत त्यांनी ह्या कुठेतरी महाविकास आघाडीला मतदान केलं असं नक्की वाटतंय. आणि मी त्या दिवशी म्हटलं होतं की माझ्यानुसार 4 येणार. इंटरेस्टिंगली अमोल कीर्तीकर हे ज्या पोस्टल बॅलेटमधून आले ते खरं तर सस्पिशियसच आहे, त्याच्याबद्दलचा वाद आणि नंतरचे प्रतिवाद हे नंतर होतील, पण हे आत्ताच्या एकूण तरी वाटतंय. त्यामुळे आजचं झालं असतं तर खरं 5-1 झाले असते. त्यामुळे दोन गोष्टी फक्त सांगतो आणि थांबतो. एका दृष्टीने it's a wake up call for Mahayuti आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने हुरळून न जाता येणारे BMC आणि असेंब्ली याच्यात आणखीन आपली पकड कशी घट्ट होईल याकडे त्यांना फोकस द्यावा लागेल.
हिंदी भाषिकमध्ये काम करणारे आपल्याबरोबर आहेत. हिंदी भाषिक वोटर हा भाजपाचा फार मूळ पाया असं म्हणला जातो, पण Mumbai उपनगरामधले पश्चिममधल्या विशेषतः तिथे दोन्ही ठिकाणी कुर्ला किंवा अशा बेल्ट ज्यावेळेस सुरू झाले जिथे हिंदी पॉकेट्स आहेत तिथे बेनिफिट मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना होताना दिसला. हे नेमकं कारण काय झालं?
नाही, आता आमचे ज्येष्ठ सहकारींनी सांगितलेच आहे, त्याच्यामध्ये ॲड ऑन असा आहे की भाजपनी मनसेबरोबर जे त्यांच्या जे समर्थन घेतलं त्यामुळे कुठेतरी हा जो हिंदी भाषिक किंवा नॉर्थ इंडियन वोटर होता तो आतून तो दुखावून गेला आणि याचा फटका फक्त Mumbai मध्ये भाजपला नाही पडला आहे. आता पूर्वांचलमध्ये बघा, भाजपला तिकडे खूप मोठा फटका बसलेला आहे. तर राज ठाकरेच्या ज्यांनी समर्थन घेतला त्याचा एक परिणाम होता. दुसरी अशी एक गोष्ट अशी होती की नॉर्थ इंडियन भाजपबरोबर होते, पर Mumbai मध्ये काय झालं, Mumbai मध्ये त्यांना जसं प्रतिनिधित्व पाहिजे म्हणजे खासदारकीमध्ये किंवा आमदारकी पुढे का कॉर्पोरेशन आहे, त्यांना तसं भेटतच नाही आहे. आशिष शेलार जे आहे ते NT north Indian त्यांची एक भाजपमध्ये त्यांची एक छवी आहे, त्यामुळे जे हे होते नॉर्थ इंडियन वोटर होते ते शांत बसले आणि त्याच्यामध्ये नड्डाचा एक RSS बद्दलचा स्टेटमेंट होता, तर बाकीचे लोक घरीच बसले की ठीक आहे तुम्ही निवडून या, आणि त्याचा परिणाम आता समोरच आहे.
बरोबर. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असताना परत एकदा प्रश्न उपस्थित राहतो तो म्हणजे ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळालेलं आहे त्याच्या भूमिकेवर. आता ज्या पद्धतीने यश मिळालंय त्याची कारणं सांगितली, मुळात भाजपाचा जो पराभव झालेला आहे किंवा शिवसेना एकनाथ शिंदेचा जो पराभव झाला आहे त्याची प्रमुख कारणं थोडक्यात काय सांगाल?
खरं म्हटलं तर सहाही जागा यापूर्वी महायुतीकडे होत्या आणि साधारणतः भाजपने आणि एकनाथ शिंदे गटाने ही सहाही जागा जिंकण्याची तयारी केली होती. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जागा वाटपामध्ये झालेला गोंधळ, शेवटपर्यंत दक्षिण Mumbai च्या बाबतीमध्ये घोळ कायम राहिला. त्याच्यानंतर बांद्र्याचं म्हणजे ह्याची जी जागा आहे जिथे उज्ज्वल निकम लढले त्या जागेसंदर्भात पण कुणाला द्यायचं या संदर्भातला आशिष शेलार लढणार का आणि कोणी गोंधळ राहिला, याच्यामुळं मला असं वाटतं की तो एक गोंधळ त्यांना नडला. दुसरी गोष्ट, पराभवाची कारणं शोधत असताना आपण म्हणालात की एकनाथ शिंदे आणि भाजपच्या, तर मला वाटतं की भाजप नेहमी स्ट्राईक रेटचा विचार करते की आम्ही इतक्या लढल्या आणि इतके जिंकलो, तर भाजपपेक्षा एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट चांगला आहे असं म्हणावं लागेल, कारण ते 15 जागा लढून ते 7 जागा जिंकलेले आहेत आणि भाजपला 28 जागा लढून आज 9 जागांवर यावं लागलेलं आहे. मला असं वाटतं की पराभवाची कारणं स्पष्ट आहेत आणि Mumbai मध्ये मराठी मतं भाजपपासून निघालेली आहेत. त्याबरोबर उत्तर भारतीय मतं जी भाजपची वोट बँक बनली होती, म्हणजे ही वोट बँक विनोद यादव आता म्हणाले ही बनवण्यासाठी बघा भाजपने कृपाल सिंग शंकर सिंग यांना आपल्याकडे घेतलं, तर राजहंस सिंग यांना त्यांनी आमदारकी दिली. Mumbai तले जे काही उत्तर भारतीय नेते आहेत ते भाजपमध्ये आहेत, परंतु या साही जागेवरती एकही त्यांचा उत्तर भारतीय चेहरा नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं उत्तर भारतीय मतं दुरावलेली आहेत, मराठी मतं दुरावलेली आहेत आणि शिंदे जरी भाजपमध्ये आले असले सोबत आले असले तरी त्यांचं काही मूळ शिवसेनेचं केडर Mumbai तलं इंटॅक्ट आहे, ते शिंदेबरोबर आलेलं नाही. त्यामुळं भाजपची जी काही पूर्वीची मतदारांची संख्या होती, वोट संख्या, आता मला वाटतं की फडणवीस साहेबांनी सांगितलं किंवा आशिष शेलार यांनी सांगितलं की आमच्या मताच्या गणितामध्ये खूप फरक नाही पडलेला, परंतु ज्या तुलनेनं त्यांना वाढ अपेक्षित होती ती झाली नाही. मोदी साहेबांनी या ठिकाणी रोड शो केला, घाटकोपरची जागा, ती घाटकोपरची जागा देखील त्यांना जिंकता आलेली नाही, कारण मताचे जे ध्रुवीकरण दोन्ही बाजूने झालं की जे नेहमी शिवसेनेची मतं भाजपच्या जोडीला असायची, शिवसेनेचं म्हणणंच हे होतं की आमचा हात धरून भाजप मोठी झाली, आणि मला असं वाटतं की Mumbai तला तो हात त्यांच्याकडून शिवसेनेचा एक बेस निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळं भाजपला तो देखील फटका बसला. भाजप अतिरिक्त मतांची बेरीज करू शकलं नाही. तुलनेनं दलित, मुस्लिम, धर्मनिरपेक्ष मतं जी हिंदुत्ववादी शिवसेनेकडे कधी नव्हती ती मोदी नको म्हणून यावेळेस शिवसेनेला मिळाली, म्हणून भाजपला सेटबॅक बसला असं मला वाटतं.
हे मराठी मतं म्हणजे इतर ठिकाणी मराठा हा फॅक्टर ठरला, Mumbai मध्ये मराठी मतं हा मोठा फॅक्टर ठरला का? कारण की मुस्लिम आणि दलित हा तर फॅक्टर जवळपास दिसूनच येत होता.
अर्थात ठरला, मराठी मत हा फार ठरलाच. म्हणजे मिहीर कोटेचांच्या विरोधामध्ये मराठी नॉन मराठी हा वाद मोठ्या प्रमाणात झाला तिकडे. त्यात तर काही घटना मध्यंतरी घडल्या होत्या की मराठी लोकांना येऊ द्यायचं नाही त्या गुजराती जैन समाजाच्या ह्याच्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो फॅक्टर झालाच होता, ते पोलराईज झालं होतं तिथे.
मनसेचा फायदा झाला का मग? कारण की हा सगळा प्रश्न उपस्थित
म्हणून त्या भागात थोडा फायदा, पण तो फार ह्याच्यात झाला नाही, मतांमध्ये कन्व्हर्ट झाला नाही. राज ठाकरेंना त्यांनी तिकडे फिरवलं, पण शाखांवर भेटी द्यायला लागलं, त्यामुळे त्या भागातलं मतदान वाढलं, पण त्याचा उपयोग झाला नाही, कारण मानखुर्दमध्ये पुन्हा तो सेटबॅक जो होता तो यांना मिळाला आणि संजय दीना पाटील विजयी झाला तिथे. ते झालं नसतं मानखुर्दमधलं तर मिहीर कोटेचा आले असते, कारण गुजराती मतं जी ती पण तिथे सुद्धा एक कन्सोलिडेट झाली होती तिकडे, तर ते झालं असतं ना. पण मराठी मतं ही मराठी विरुद्ध गुजराती हा वाद झाला इकडे, आणि तो याच्या भविष्यात तर फारच धोकादायक आहे असं झालं, सामाजिकदृष्ट्या पण वाईट आहे ते, असं होऊ नये ते.
बेसिक आता हे सगळे पण भाजपाच्या पराभवाची मोजकी कारणं काय सांगाल एकदम थोडक्यात?
ना आता जसं यांनी सांगितलं की गुजराती मराठी वाद करण्याचा जो ईशान्य Mumbai त प्रयत्न झाला, म्हणजे घाटकोपर म्हणजे कोणी केला आपण त्या वादात जायचं नाही, पण त्याचा ज्यांनी कोणी ज्या पक्षाने केलं असेल, ज्या संघटनेने केलं असेल, तर त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केला.
बरोबर आहे, झाला तो वाद पूर्व.
पण त्याचा फायदा असा झाला की ही दोन्ही मतं यांचं ध्रुवीकरण झालं. म्हणजे गुजराती वोट किंवा मारवाडी वोट हे भाजपकडे गेले आणि मराठी वोट हे शिवसेनेकडे राहिले. हे जर झालं नसतं तर इतक्या म्हणजे आपण जे म्हणतो ना तीव्रता त्या संघर्षाची, त्या संघर्षाला तीव्रता आली नसती आणि त्या पद्धतीने ते झालं नसतं. त्यामुळे ही मतं एकतर वेगळी झाली. जसं आता उदय सरांनी सांगितलं की ट्रॉम्बेचे जे याचे ईशान्य गोवंडी मानखुर्दमधले मुस्लिम वोट्स एक गठ्ठा या बाजूला आले, म्हणजे महाविकास आघाडीकडे आले. ही कारणं आहे त्याचं. दुसरी गोष्ट, हा समाज इकडे का आला तर सतत एकाच व्यक्तीचं प्रतिमा फोकस जो होता तर तो ज्या पद्धतीने अख्ख्या देशभर करत होता की सरकार म्हणजे सुद्धा मोदी सरकार, ते काल बदललं, काल NDA सरकार झाले. म्हणजे याच्या आधी जे मोदी सरकार म्हणजे व्यक्तिपूजन किंवा प्रतिमा आपण म्हणतो ना, प्रत्यक्षाहून प्रतिमा मोठी, तर त्या पद्धतीने जे प्रोजेक्शन केलं ना त्याचा फटका कुठेतरी बसलेला आहे असं म्हणायला आता हरकत नाही.
दुसरं एक त्यातला एक मुख्य भाग होता याच्या जोडून सांगतो मी. ईशान्य Mumbai मध्ये ह्याच्यामध्ये कोटेचांच्या विरोधामध्ये तिथे वंचितचा उमेदवार होता, त्याला 8,000 मतं पडलेली आहेत तिथे. नंदेश उमप नावाचे जे गायक आहेत ते तिथे उभे होते, त्यांना काहीतरी त्यांना अशी 7-8 हजार मतं पडलेली आहेत. अशी ती 16-17 हजार मतं जी आहेत ती इतर ठिकाणी ती अर्थात त्याला काही एका ठिकाणी पडली नसती, पण ते मतविभाजन झालेलं आहे त्याच्यामध्ये, ते झालेलं आहे तसं ते.
बरोबर आहे. तुमचं काय मत आहे की भाजपाला पराभवाची मोजकीच नेमकी कारणं कुठली?
माझ्या दृष्टीने 3 मी लिस्ट करतो, ही आहेतच. त्या व्यतिरिक्त भाजपनी बेसिकली वोटचं सरमिसळीकरण, ज्याला म्हणतो ट्रान्सफर ऑफ वोट, हे काँग्रेस NCP नगण्य असतील पण ते झाले ना, ते नेहमी BJPने अंडरलाईनच केलं नाहीत किंवा अंडर एस्टिमेट केलं, माझ्या असं वाटतं. एक दुसरं, उद्धव ठाकरेंनी सतत ह्या ह्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, 400 पार BJP हद्दपार. का तर त्यांना तेच वाटत होतं की ज्या पद्धतीने BJP सतत Mumbai वरचं हे करते किंवा महाराष्ट्रावर एक ओव्हरपॉवरिंग करते, तर त्याविरुद्ध बेसिकली जे वर्किंग क्लास आहे त्यामध्ये एक डेफिनेटली एक BJP विरोधात वातावरण झालं. आणि तिसरं इंटरेस्टिंग, BJPने मला असं वाटतं इतकं अंडर एस्टिमेट केले वोटर्सना की मोदीच्या गॅरंटीवर आपण सगळं करू शकतो. Mumbai Mumbai आहे, it's a cosmopolitan आहे, एका पर्टिक्युलर जोखडात ती बसत नाही किंवा कास्ट आणि रिलिजनच्या मागे जात नाही. जरी मुस्लिम मतांनी आणि दलितांनी एकत्र मतं केली असतील का, तर त्यांना मोदी नको होता म्हणून, पण ते करत असताना Mumbai चं जे कॉस्मोपॉलिटन कल्चर आहे त्याच्यामध्ये BJP कुठेतरी टॅप करायला कमी पडली. आणि चौथं, मगाशी म्हटलं तसं, राज ठाकरेंचा जर खरोखरच त्यांना इन्व्हॉल्व करायचं होतं तर गेल्या 6 महिन्यापूर्वी करून त्यांना सिस्टमॅटिकली जर त्यांना प्लॅन दिला असता तो अजिबात दिसणार नाही. त्यामुळे कुठेतरी लास्ट मिनिटला त्यांना आणला आहे आणि हे कुठेतरी आपण एक म्हणजे करतो ना की ठिगळ लावायचा प्रयत्न आहे, तो कुठे झाला आणि तो फसलेला दिसतोय.
तुमचं मत काय याच्यावर असं?
नाही, मला वाटतो की भाजपने एकतर आता जसं यांनी सांगितलं कपास, सोयाबीन आणि नेरेटिव्हबद्दल ते सांगत आहेत, पण त्यांना Mumbai बद्दल ते समजायला पाहिजे की त्यांच्या Mumbai च्या जो नेतृत्व आहे त्यांच्याबद्दल संघटनमध्ये त्यांची छबी काय आहे. दुसरे एक मत असं आहे की त्यांना गुजराती मराठी हे जे भेदभाव त्यांच्याकडून सुरू झाला भाजपमध्ये, विशेष करून मराठी माणसाबद्दल जे एक द्वेषची भावना निर्माण झाली किंवा अशी एक नेरेटिव्ह सेट झालेला आहे, ते कुठेतरी त्यांना दूर करायला पाहिजे. आणि नॉर्थ इंडियन जे लिडरशिप आहेत किंवा हे सर्वांना जे संतुलन करायला पाहिजे ते कुठेतरी ते कमी पडत आहेत. त्यांना असं वाटत आहे की शीर्ष दोन जे आहेत त्यांचं नाव घेतलं की आपण इथे निवडून येणार आहे, तसं नाही आहे. ते Mumbai च्या लोकांनी दाखवून दिलं आहे. दुसरा एक मला या ज्या जो धनादेश आला, जो मेंडेट आला आहे, तो मराठी माणसाने एकदम व्यवस्थित दिलेला आहे. हे बघा, Mumbai मध्ये ठाकरे म्हणजे Mumbai, तर Mumbai मध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना दिलेला आहे. आणि ठाणेमध्ये बघा आनंद दिघे होते, तर ठाण्याच्या नेतृत्व त्यांनी आपल्या एकनाथ शिंदेना दिलं आहे. म्हणजे दोन्हीकडे त्यांनी मराठी माणसाचं जे नेतृत्व आहे ते कायम ठेवलेलं आहे. तर त्यामुळे त्यांनी संतुलन मराठी माणसांनी किंवा Mumbai च्या लोकांनी संतुलन बरोबर ठेवलं आहे. भाजप कुठेतरी ते बॅलन्स करायला कमी पडलेली आहे.
पत्रकारांची वेगवेगळी मतं, वेगवेगळी कारणं आहेत, विजयाची कारणं आहेत, तशी पराभवाची पण कारणं आहेत. नेमकी यातली कारणं जे आहेत ते जनतेने मनातून व्यक्त केलेली आहेत. पुढे राजकीय नेते सुजाण असतात, ते योग्य ते निर्णय घेतात असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये आणि Mumbai मध्ये जे निकाल आले त्यावरून भविष्यामध्ये काही बदल राजकीय नेते स्वतःच्या भूमिकेत घेतील असं म्हणायला वाव आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.